आपण पाहत आहात सत्याची बाजू हक्काचं न्यूज चॅनल तास सांगली जिल्ह्यातील आष्टा परिसरात बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेनऊच्या सुमारास झालेल्या मोटरसायकल अपघातात एका व्यक्तीचा मृत्यू झाला असून तिघे जखमी झाले आहे हा अपघात अष्टा तासगाव रोडवरील वसाहत येथील वेलकम हॉटेल समोर घडला मृत व्यक्तीचे नाव प्रकाश भानुदास सावटे वय सत्तावन्न राहणार आमणापूर तालुका पोलीस असे असून ते आपल्या साथीदार उमेश उर्फ सचिन भरत लोहार राहणार आमणापूर यांच्यासह एच एफ डीलॅक्स मोटरसायकल एम एच दहा डी एफ त्रेचाळीस शून्य आठ वरून बागणी येथे नातेवाईकांना भेटून परत अमणापूरकडे जात होते त्याचवेळी समोरून येणाऱ्या स्प्लेंडर मोटरसायकल एम एच दहा डी के शून्य एक वरील चालक आदित्य प्रशांत विभूते राहणार अंकलखोप तालुका पोलिस यांनी रस्त्यावरील परिस्थितीकडे दुर्लक्ष करून बेदरकारपणे वाहन चालवत समोरच्या वाहनाला ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात जोराची धडक दिली या धडकेत प्रकाश आवटे गंभीर जखमी होऊन त्यांचा जागीच मृत्यू झाला तर उमेश लोहार चालक आदित्य विभूते आणि त्यांच्या मागे बसलेला विश्वजित पाटील राहणार अंकलखोप हे तिघे जखमी झाले अपघातात दोन्ही मोटरसायकलींचे मिळून अंदाजे वीस हजार रुपयांचे नुकसान झाले आहे या घटनेबाबत रुपेश नामदेव आवटे वय चौतीस राहणारे सांगली यांनी आष्टा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून घटनेचा अधिक तपास आष्टा पोलीस करीत आहेत